नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
लोकसभा निवडणूक 2019चे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संजयकाका पाटील यांनी आज जत तालुक्यातील तिंगोडी, हळ्ळी, लवगा, उमदी, निगडी, उटगी आणि लमाण तांडा या गावांना भेट दिली व ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. सोबत आमदार विलासराव जगताप, डॉक्टर रवींद्र आरळी, तमणगौडा रवी पाटील, प्रकाश जमदाडे, ताड सर, सरदार पाटील, सुनील पवार, प्रभाकर जाधव, अजित पाटील, अंकुश हुवाळे, तम्मा कुलाळ, संजय कांबळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
वसंतदादा राजाराम बापूंचा वाद लोकशाहीसाठी होता. परक्यांनी आपल्या जिल्ह्याचे निर्णय करू नयेत यासाठी होता. वसंतदादांनी मला राजकारणात आशीर्वाद दिला. विष्णूअण्णांनी माझ्यावर प्रेम केलं. आता पुढे बघून राजकारण करा, जिंकण्यासाठी लढा, असा वडिलकीचा सल्ला आणि आशीर्वाद राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज दिला आहे. येथून जुन्या स्टेशन चौकातील वसंतदादा स्मारक भवनाजवळील दादांच्या पुतळ्याला साक्ष ठेवून जयंतरावांनी आज प्रांजळपणे गत इतिहासात डोकावताना आज जयंतरावांनी आपल्या बोलात कोठेही खोच राहणार नाही याची दक्षता घेतली. एरवी नेहमीच जयंतरावांना संशयाच्या पिंजऱ्यात उभ्या राहणाऱ्या गर्दीचे त्यांना आज टाळ्यांनी प्रतिसाद दिला. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पुतळ्याची साक्ष देऊन सांगतो की सध्याची गर्दी पाहता सांगलीचा खासदार विशाल पाटीलच असणार आहेत. आज माझ्यावर लोक टीका करतायत. हिटलरशाहीचा प्रभावही मी हा निर्णय घेतला आहे, असे प्रतिपादन स्वाभिमानीचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी केले. सांगली लोकसभेचे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रचाराच्या प्रारंभी ते बोलत होते. गेल्या अडीच वर्षात भाजपाला शिट्टी आवळताना प्रयत्न केला. आता बॅटने आवळायचा प्रयत्न केला आहे. यापुढे तीच बॅट टाळक्यात घालायची तयारी आहे, असा इशाराही त्यावेळी राजू शेट्टी यांनी केला आहे. सांगलीच्या कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्ती अभियानाअंतर्गत नदीपात्रातील स्वच्छता केली. आज दिनांक 2/4/19 रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या असणाऱ्या सांगलीच्या कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्तीला दिनांक 8/2/19 पासून सुरुवात करण्यात आली होती. येणाऱ्या अडीच वर्षात सांगलीची कृष्णा नदी प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प महापालिकेने केला आहे. या प्रदूषणमुक्त कृष्णा नदीच्या महत्त्वपूर्ण प्रकल्पास कृष्णा नदीची स्वच्छता करीत सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी माननीय आयुक्त श्री रवींद्र खेबुडकर यांचे नेतृत्वाखाली मार्गदर्शनानुसार उपआयुक्त मौसमी बेर्डे यांनी सदर स्वच्छता मोहीम सातत्याने चालू ठेवली आहे. आज कृष्णा घाट परिसर आणि नदीपात्र कचरा, प्लास्टिक, अन्य चीजवस्तू इत्यादी काढण्यात आले आहे. सर्व परिसर स्वच्छ झाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. मनपा कर्मचारी, अधिकारी यांनी कृष्णा नदीच्या या स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन नदीपात्रातील प्लास्टिकसह अन्य कचरा मोठ्या प्रमाणात गोळा केला आहे. यावेळी जनसंपर्क अधिकारी D. V. Harshad, Doctor Abole, Doctor Suryavanshi सह आरोग्य विभाग, अग्निशामक अधिकारी देसाई, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक R. K. Yadav, अन्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. मिरज येथील ऐतिहासिक व हिंदू मुस्लिम धर्माचे ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या खाजा शमना मीरासाहेब दर्गाचा उरूस सोमवारपासून सुरू झाला. काल पहाटे 6 वाजल्याच्या सुमारास मानाचा असणारा चर्मकार समाजाचा गलेफ दर्ग्यात अर्पण करण्यात आला. यंदाचा 644वा दर्ग्याचा उरूस आहे. दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी काल पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. या उरुसाच्या निमित्ताने दर्गा रस्त्यावर पोलीस स्टेशनपासून ते स्टेशन चौकापर्यंत दुरप्ता विविध वस्तूंनी स्टॉल भरण्यात आला आहे. बारामती लोकसभा निवडणूक तसेच आघाडी धर्म आदी मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे येथील माझ्या निवासस्थानी भेटायला आले होते. विधानसभेलाही आघाडी धर्म पाळू असा शब्द दिल्याने बारामती मतदारसंघासह जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मदत करणार आहे, असे काँग्रेसचे नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी स्पष्ट केले. इंदापूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसची भूमिका मांडताना माजी मंत्री पाटील बोलत होते. प्रदीर्घ सस्पेन्स संपवत काँग्रेसने अखेर पुणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करताना माजी आमदार मोहन जोशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. जोशी यांची लढत भाजपाने उमेदवारी दिलेले पालकमंत्री गिरीश बापट यांच्याशी होईल. दरम्यान आजवर पक्षासाठी केलेले कार्य आणि पुणेकरांना ग्रासणाऱ्या विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी केलेल्या प्रयत्नांचा आणि पक्का पुणेकर म्हणून असलेल्या माझ्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यानुभव लक्षात घेता पुणेकर मला पुणे शहराचे लोकसभेत प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड करतील असा आत्मविश्वास मोहन जोशी यांनी व्यक्त केला.
बंधू-भगिनींनो, माझ्या वडिलांचे ऐकू नका, लेकीचेच ऐका, माझ्या पतीला विजयी करा, अशी हाक आपल्या माहेरच्यांना देत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या पत्नी नगरसेविका शीतल जगताप यांनी बुऱ्हाणनगरमध्ये प्रचार केला. शीतल यांचे वडील असलेले भाजपाचे आमदार शिवाजी कर्डिले हे भाजपाच्या उमेदवारीचा प्रचार करीत आहेत. हा प्रचार जावई जगताप यांच्या विरोधात आहे. त्यामुळे लेक शीतल यांच्या वडिलांच्या विरोधात जाऊन माहेरच्या गावात पतीला विजयासाठी साकडे घालत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांनी भाजपाच्या टीकेला उत्तर दिले आहे. मावळ गोळीबार प्रकरणावरून भाजपाने अजित पवारांना लक्ष्य केले होते. दरम्यान मावळ गोळीबारात मी जबाबदार असेल किंवा त्यात माझा संबंध असेल तर मी माझी राजकीय कारकीर्द पणाला लावेन, असे अजित पवार यांनी स्पष्ट केले. हे पुण्यात काँग्रेस भवनात आयोजित सभेत बोलले होते. अजित पवार म्हणाले, मावळ गोळीबाराला मी जबाबदार असेल किंवा त्यात माझा संबंध असेल तर मी माझी राजकीय कारकीर्द पणाला लावेन. मावळच्या गोळीबाराच्या संदर्भात कोणत्याही अधिकाऱ्याने जर सांगितलं की गोळीबाराचे आदेश मी दिले होते आणि असं खरं ठरलं तर अजित पवार राजकारणातून निघून जाईल. मी माझी पूर्ण राजकीय कारकीर्द पणाला लावायला तयार आहे. ज्यांची साईड हिरो होण्याची लायकी नाही ते स्वतःला हिरो समजतात. निलंग्यात एकच हिरो आहे, ते म्हणजे शिवाजीराव पाटील निलंगेकर, असा हल्लाबोल अमित देशमुख यांनी भाजपाचे मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर केला. भाजपाचे स्टार प्रचारक, केंद्रीय मंत्री आणि पक्षातले एक बडं प्रस्थ असलेले नितीन गडकरींवर यंदा लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचारासाठी मोठी भिस्त असणार आहे. निवडणुकीदरम्यान त्यांच्या प्रचारसभांचा पॉवरपॉइंट कार्यक्रमदेखील पक्षाने आखून दिला आहे. मात्र एकीकडे भाजपाची 2014सारखी लाट नसल्याचा दावा होत असल्याने ती नसल्याचे काही पुरावे भाजपाच्या याच स्टार प्रचारकांच्या सभांमधून येणार आहे. सोमवारी दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वर्ध्यातल्या सभेतून खुद्द मोदींचं भाषण सुरू असतानाच माघारी फिरणाऱ्या लोकांचा व्हिडिओ व्हायरल झालेला असतानाच रात्री नितीन गडकरींच्या नागपुरातल्या प्रचार सभेतला व्हिडिओदेखील व्हायरल होऊ लागला आणि भाजपाच्या सभांना होणाऱ्या गर्दीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणातून अच्छे दिन, विकास, बेरोजगारी, महागाई हे मुद्दे बेपत्ता झाले असून गंगा का बेटा, फकीर, चायवाला व मैं इस देश का चौकीदार हूँ अशा बतावण्या करीत आहेत. मात्र हे चौकीदार असतानाही पुलवामा येथे आरडीएक्सच्या बॉम्बस्फोटात 42 सैनिक शहीद झाले. चौकीदार जागृत असतानाही पुलवामा येथील घटनेत वापरण्यात आलेले 350 किलो आरडीएक्स कोठून आले हा प्रश्न मोदींकडे केला, अशी टीका एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी केली. मुंबई पुणे महामार्गावर ठिकठिकाणी लॉजमध्ये देहविक्रीचा व्यवसाय सुरू आहे. सोमाटणे, देहूरोड आणि तळेगाव आदी भागातील महामार्गावरील व्यवसाय विस्तारित होऊन कामशेत आदी भागात सुरू झाला आहे. मुंबई पुणे महामार्गावर देहूरोड ते कामशेत या भागातील महामार्गाच्या कडेला असलेल्या लॉजिंगमध्ये देहविक्रीचा व्यवसाय सुरू असून त्यामुळे आजूबाजूच्या भागात असलेल्या वसाहतीतील नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होत आहे. सोमाटणे, तळेगाव, वडगाव, कान्हेफाटा, कामशेत आदी भागांत वेश्या व्यवसाय मागील काही वर्षांत मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अनेक प्रतिष्ठित लोकांचे लॉजिंग सुरू असून त्यात अनेक अवैध धंदे सुरू आहेत.